जय श्री सर्वज्ञ सर्वांना. तर बघा, या बॅकनेक डिझाईन मी कशी बनवली हे मी तुम्हाला अगोदरच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर चला आज तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग कशी करायची सगळ्यात सोपी पद्धत तुम्हाला दाखवते. तर चला करूया ब्लाऊज फिटिंग. तर बघा, हा ब्लाऊज आपल्याला फिटिंग करायचा आहे. या स्लीव्हचा पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, याची कटिंग स्टिचिंग आणि ही डिझाईन ती तर मी तुम्हाला अगोदरच बोलले की व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर नक्की बघा. तर चला आज सगळ्यात सोपी पद्धत बघणार आहोत ब्लाऊज फिटिंग करायची. तर सगळ्यात पहिले हा ब्लाऊज सरळ सरळ ठेवून आपण फक्त साईडला एक टीप टाकून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने फक्त आपल्याला कॉर्नर कॉर्नरला एक टीप टाकून घ्यायची आहे. टीप टाकून घेतल्याच्या नंतर आपण हा ब्लाऊज असा उलटा करणार आहोत. हे बघा, या पद्धतीने. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. हे बघा, या पद्धतीने मी ब्लाऊज ठेवलेला आहे असा. आणि जो हा बॅक पार्टचा जो मध्यम भाग आहे हे बघा या पद्धतीने, तर असा आपल्याला ठेवायचा आहे. याला पिन लावून घेऊया आपण. हे बघा, असा याला पिन लावून घेऊ. आणि जो मापाचा ब्लाऊज आहे आपला तो घेऊया. तर बघा, हा मापाचा ब्लाऊज आहे, ह्याची मी अशी हुक लावून घेते. हे बघा, हुक लावून घेतली आणि याला असं हे बघा असं करून घेऊ आपण फोर फोल्ड मध्ये. हे बघा, आणि याचा जो हा मधला भाग आहे याला असं पकडायचं आहे आपल्याला आणि याच्यावरती असं ठेवायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आणि हा जिथपर्यंत आहे तिथपर्यंत आपल्याला एक खून करून घ्यायची आहे अशी. तर बघा, आणि त्याच्यानंतर हा जो पार्ट आहे हे बघा, हा जो चेस्टचा पार्ट आहे त्याला पण आपल्याला सेम याच पद्धतीने ठेवून फिटिंग करून घ्यायची आहे. तर बघा, मी याला उलटा करून घेते थोडासा, म्हणजे तुम्हाला कळेल नक्की. हे बघा, हा जो पार्ट आहे तर याला पण आपण या पद्धतीने हुकवर, हे बघा इथं आपण हुक लावणार आहे, तर हे असं सरळ सरळ ठेवायचं. हे बघा, आणि इथं पण आपण एक टीप टाकून घेऊ, म्हणजे खून करून घेऊ. हे बघा, आणि स्लीवची पण फिटिंग आपल्याला सेम तशीच करायची आहे. तर हा मापाचा ब्लाऊज आहे बघा, मोरपंखी ग्रीन कलरचा आणि हा जामुनी कलरचा, ज्याला आपल्याला फिटिंग करायची आहे. तर याला पण स्लीव्हजवर अशी स्लीव्ज ठेवायची, स्लीव्हजवर स्लीव्ज ठेवायची आणि जिथं आपली शिलाई आहे तिला तिथे आपल्याला असं मार्क करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. तर बघा, याला आता आपण सरळ टीप टाकून घेऊया.
ही आपली चेस्टची फिटिंग झाली आणि ही कंबर झाली. तर बघा ही कंबर आणि ही चेस्टची फिटिंग आपण जिथपर्यंत याला अशी लाईन मारून घेऊ आणि स्लीवची आणि चेस्टची जी फिटिंग आहे त्याला पण आपण हा आता हे बघा ही आपली प्रॉपर फिटिंग आली आहे. तर मी तुम्हाला एक फिटिंगची शिलाई टाकून दाखवते. क्रॉसपट्टीला मी ओव्हरलॉक करून घेतलेला आहे. तर आता चला मी ब्लाऊजला ओव्हरलॉक करते, पण फिटिंग दाखवण्यासाठी मी याला आता फोल्ड केलेला आहे. तुम्ही ही सेम याच पद्धतीने ब्लाऊज करा. तर मापाचा जो ब्लाऊज असेल तर परफेक्ट फिटिंग त्याच मापावर होते. तर चला दुसऱ्याही बाजूला आपण फिटिंग करून घेऊया सेम याच पद्धतीने. जी स्लीव्ज आहे स्लीव्ज अशी ठेवायची आहे आणि हे बघा हे व्यवस्थित सरळ ठेवून घ्यायचे आहे ही शिलाई अशी करून, म्हणजे स्लीव्ज आपली फिरणार नाही, एका साईडला फिटिंग तिची जाणार नाही. आणि स्लीव्जवर अशी स्लीव्ज ठेवायची आहे हे बघा. आणि इथे आपण खडूनी निशाण करून घेऊ आणि जो चेस्टचा पार्ट आहे त्याला पण आपल्याला सेम चेस्टचाच असा पार्ट ठेवून फिटिंग करायची आहे. हे बघा या पद्धतीने हा पार्ट असा ठेवायचा आहे चेस्टचा आणि इथे टिक करायचा आहे. आणि जी तर बघा असं आपण आता याला फिटिंग स्लीव्ज ठेवून इथली टिक करून घेतलेली आहे. चेस्टवर आपण हुकापासूनचा जो भाग आहे आपला चेस्टचा तो ठेवून फिटिंग सॉरी इथपर्यंत खून करून घेतलेली आहे. आणि जी आपली कंबर आहे तर जो मापाचा ब्लाऊज आहे त्याला आपल्याला फोर फोल्ड मध्ये करून जे पण अंतर येईल ते याच्यावर ठेवून घ्यायचं आहे. एक मिनिट, हे बघा असा फोर फोल्ड करायचा ब्लाऊज. हे बघा आपला हा ब्लाऊज फोर फोल्ड मध्ये झालेला आहे आणि ते फोर फोल्ड या ठिकाणी ठेवून आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे या पद्धतीने बघा. तर ही एकदम परफेक्ट फिटिंग येते आपली मापाच्या ब्लाऊजची. याला आता व्यवस्थित शिलाई करून घेऊ आणि कधीही आपली फिटिंग अशी क्रॉस नाही झाली पाहिजे, सरळ सरळ आली तर फिटिंग एकदम परफेक्ट येते. आता याला आपण सरळ टीप टाकून घेऊया. आता फिटिंगच्या आपण साईडला पण अजून एक टीप टाकून घेऊ. हाफ इंच अंतरावर आपल्याला अशी टीप टाकून घ्यायची आहे आणि ब्लाऊजला आतल्या साईडला जे काही धागे वगैरे असतील ते आपल्याला पूर्ण काढून घ्यायचे, जेणेकरून ब्लाऊजची फिनिशिंग छान दिसते. दोनही साईडला हाफ हाफ इंचावर आपण टिपा टाकून घेऊया.
दोन्ही साईडला मी टिपा टाकून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवते मी ब्लाऊज सरळ करून आपली फिटिंग किती छान झाली आहे. बघा स्लीव्स तर किती सुंदर दिसते आहे. सेम या स्लीव्हचा मी कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. तर बघा किती छान फिटिंग झालेली आहे ब्लाऊजची. एक मिनिट, फोर टक्स ब्लाऊज आहे हा. मी थोडासा असा करते, मला जागा कमी पडत आहे इथे. तर हे बघा फोर टक्सला कप पण खूप छान आलेला आहे. तुम्ही फोर टक्स ब्लाऊजच्या कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघा, अपलोड केलेला आहे आणि एकदम छान. आता बघा मी या ब्लाऊजची फिटिंग तुम्हाला या ब्लाऊजला लावून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल आपण जी फिटिंग केलेली आहे तर ती किती छान परफेक्ट आलेली आहे. हे बघा किती परफेक्ट आपली फिटिंग आलेली आहे या ठिकाणी, तुम्ही बघू शकता. हे बघा इथून हुक जवळून पकडलं आणि लास्ट पर्यंत आपल्याला हे बघा एकदम परफेक्ट फिटिंग आलेली आहे. तर आता मला याला नॉट वगैरे लावायचे बाकी आहेत, तर मी ते लावून घेते. तर बघा बॅक नेक पण खूप छान दिसत आहे आणि फिटिंग पण आपली एकदम परफेक्ट झालेली आहे. तुम्ही पण याच पद्धतीने ब्लाऊजला फिटिंग करा तर एकदम परफेक्ट, जसा तुम्हाला मापाचा ब्लाऊज आहे सेम पर त्याच पद्धतीने तुमची फिटिंग येईल. आणि स्लीव्ज खूप सुंदर दिसते, सध्या ट्रेंडमध्ये आहे. व्हिडिओ नक्की बघून घ्या बघितला नसेल तर. तर चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो बाय.